नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या ह्या फूड ब्लॉग्समध्ये. मी आज बनवणार आहे पत्तागोबीचे धपाटे. तर चला बघूया पत्तागोबीचे धपाटे बनवण्यासाठी लागणारी सामग्री. मी 4 जणांसाठी बनवत आहे धपाटे, तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला पाव किलो पत्तागोबी, ज्वारीचे पीठ 1 वाटी, गव्हाचे पीठ 1 वाटी, रवा, मी पोहे मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत आणि डाळीचे पीठ अर्धा वाटी, तेल, हिरवी मिरची, 10-12 लसण पाकळ्या, एक कांदा मोठा चिरलेला, ओवा, तीळ, जिरा पावडर आणि धना पावडर आणि हे कोथिंबीर. सर्वप्रथम आपल्याला पत्तागोबी बारीक अशी चिरून घ्यायची आहे छानशी. पत्तागोबीमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असते, जे की आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि हे कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी पण मदत करते. अशी छानशी बारीक चिरून घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये आता लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकायची आहे. छानशी अशी खलबत्त्यात वाटून घ्यायची आहे. मिरची आणि लसण आपला वाटून झालेला आहे. चला तर आता बाकीची आपण सामग्री सगळी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी टाकलं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, हे डाळीचं पीठ, पोहे अर्धा वाटी काढून घेतले होते मिक्सरमध्ये आणि रवा. रवा मी ह्याच्यासाठी टाकत आहे की आपले धपाटे एकदम क्रिस्पी आणि क्रंची असे मध्ये मध्ये खाताना मस्त लागतात. कांदा, एक ओवा आपल्याला असं बारीक हाताने असा करून घ्यायचा आहे छानसा. तीळ, धनापूड, जिरापूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चम्मच हळदी पावडर आणि 1 चम्मच मीठ. हे असे आपले सगळे पदार्थ घालून झालेले आहेत. असे याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आपल्याला, नंतर थोडं थोडं पाणी घालून परत ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. पाणी असं थोडं थोडं घालूनच ह्याला आपल्याला छानसं मळून घ्यायचं आहे.
माझं छानसं पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला ह्याला 10 मिनिटासाठी असं सोडून द्यायचं आहे, जेणे की ते पीठ छान भिजतील आपले. चला तर 10 मिनिट झालेले आहे. पीठ आपलं मस्त छानसं भिजलेलं आहे. आपण आता छान छोटे छोटे असे असे गोल गोल गोळे करून घेऊया, हाताला पाणी लावून असं छानपैकी. गॅस लावून घेतलेला आहे मी, तवा ठेवलाय गरम करायला. कपडा आपल्याला पाण्यात ओला करायचा आहे, त्याच्यावर आपण धपाटे थापून घेणार आहे. हवे तर तुम्ही कोरडं पीठ घेऊन लाटू पण शकता ह्याला. असे छानसे थापून घ्यायचे आहेत. तर आपल्याला छानसे असे 5 छिद्र पाडून घ्यायचे आहे. आपलं तेल सगळ्या धपाट्याला मस्त लागतं. चला आपला तवा गरम झालेला आहे. धपाटा आपलं आता पोह्यामुळं काय होतं, आपले धपाटे आहे ना, आपण जेव्हा धपाटे टाकतो तेव्हा आपल्या कापडला धपाटे चिटकत नाहीये, असे कसे मस्त अलगद पडतात तव्यावर. थोडंसं तेल टाकून घेऊया बाजूला. इकडे धपाटे सेकेपर्यंत आपण दुसरे धपाटे असे इकडं तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, तुम्ही हवं तर लेकरांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला आपला धपाटे शेकलेला आहे, आपण याला पलटून घेऊया. मस्तपैकी आपला धपाटा शेकलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. असंच दुसरे पण धपाटे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. माझे धपाटे थोडे जास्त लवकर असे थापून होतात म्हणून मी 2 तव्यावर बनवून घेते. आणि हे माझं इकडे थापून पण झालेलं आहे, त्यामुळे मी दोन्ही तव्यावर पण धपाटे बनवत आहे. मस्त खरपूस भाजलेला आहे, काढून घेते. थोडासा धपाटा छानसा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे आपले असे पत्तागोबीचे धपाटे बनवून तयार झालेले आहेत. एकदम पौष्टिक आणि खुसखुशीत असे मी पत्तागोबीचे धपाटे बनवलेले आहेत. तुम्ही पण बनवा आणि परिवारासोबत खाण्याचा मस्त आनंद घ्या. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.